आज आपण दिवाळीचा दुसरा पदार्थ म्हणजे मऊसूत असे बिना पाकाचे रवा लाडू बनवणार आहोत. पाकाचे म्हटले तर कधीतरी लाडू बिघडतात, तर मग बिना पाकाचे म्हटले लाडू तरी करकरीत होतात किंवा लाडूच वळत नाहीत. मऊ लुसलुशीत तोंडात विरघळणारे बिना पाकाचे झटपट बनणारे रवा लाडू कसे बनवायचे ते आपण पाहूया. चला तर मग आता आपण साहित्य पाहूया. मी वाटी आणि वजनी दोन्ही सांगणार आहे. हा बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा 2 वाटी आहे म्हणजे अर्धा किलो. ही 1.5 वाटी पिठी साखर आहे म्हणजे 350 ग्राम. 1 वाटी तूप आहे 200 ग्राम. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट आणि वेलची पावडर. आता आपण एक सर्वप्रथम कढई ठेवली आहे. आता आपण रवा भाजायला सुरुवात करणार आहोत. त्याच्या आधी मी तूप टाकून घेते. तूप मी थोडं थोडं टाकून करून टाकते. तूप गरम झालेले आहे. आता आम्ही बारीक रवा टाकून घेते. ही आपली दुसरी वाटी रव्याची. मंद गॅसवर रवा चांगला असा खमंग भाजून घ्यायचा. हे आपण बिना पाकाचे रव्याचे लाडू करणार आहोत. बऱ्याच वेळेला आपण पाक करायला गेलो की पाक बिघडतो किंवा कच्चा राहतो किंवा जास्तच पक्का होतो तर लाडू बिघडतात. तर मग हे असे बिना पाकाचे रव्याचे लाडू अगदी झटपट होतात. हा रवा थोडा कोरडा वाटतो तर ह्या थोडं अजून मी तूप टाकून घेते. परत असं मंद गॅसवर त्याला चांगला असा खमंग भाजून घ्यायचा. हा जसजसा भाजत येतो तस तसं त्याला एक सुवास येतो आणि त्याचा कलरही बदलतो. आता हा रवा आपला चांगला असा खमंग भाजून झालेला आहे. हा रवा एवढा भाजायला मला बरोबर 25 मिनिटं लागली. त्याचा कलरही बदललेला आहे थोडंसं. आता आपण ह्याच्यामध्ये पिठी साखर टाकून घ्यायची. 2 वाटी रवा तर 1.5 वाटी पिठी साखर आहे. जेव्हा रव्यामध्ये पिठी साखर टाकतो तेव्हा गॅस एकदम मंदच ठेवायचा आणि रवा थोडा गरम असतानाच पिठी साखर टाकायची. पिठी साखरने रवा असं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं.
आता आपण हे मिक्स करून घेतलेले आहे. आता ही कढई मी खाली उतरवून घेते. खाली उतरवून घेते आणि असं त्याला 10 मिनिटं असं झाकून ठेवायचं. हे आपले 10 मिनिटं झालेली आहेत. आता मी झाकण उघडून बघते. हे झाकण बंद केलं थोडीशी वाफ आली, तर वाफेने थोडंसं ओलसर झालं. हे बघा, आपले लाडू तर चांगले असे वळून होत आहेत, पण ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाहिजे तर तूप टाकून घ्यायचं. तर हे आता मी पहिलं हे मिक्सरला काढून घेते मिश्रण. हे मिश्रण आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. हे मिक्सरला लावलं तर काय होतं, आपले जे लाडूचं टेक्स्चर आहे ते एकदम मऊसूद होतं आणि लाडू चांगले असे मऊ लुसलुशीत होतात. आता आपण हे मिक्सरला काढलेलं मिश्रण तुम्हाला दाखवते. एकदम असं बारीक झालेलं आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून त्याला असं फिरून घ्यायचं, म्हणजे टेक्स्चर एकदम मऊसूद होतं. आता या सारणामध्ये मी वेलची पावडर थोडी टाकून घेते. हे ड्रायफ्रूट. आता हे सारण चांगलं एकदा पुन्हा मिक्स करून घेते. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे वेलची पावडर, साखर जे काय ते अगदी व्यवस्थित मिक्स होतं. आता ह्याच्यामध्ये जर तुम्हाला तूप कमी वाटत असेल तर थोडंसं तूप टाकून घ्यायचं. परत एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण ह्याचे लाडू बांधणार आहोत. हे मी बेदाणे हातात घेते. आता आपण हे लाडूचे मिश्रण हातात घेऊन लाडू वळूया. हे आपले लाडू बघा गोल गरगरीत आणि मऊसूत वळून झालेले आहेत. हे आपले मिश्रण संपत आलं तर हे शेवटचा लाडू बघा एकदम असा एकदम मऊसूत असा वळून झालेला आहे. कुठे लाडू तुटला नाहीये की फुटला नाहीये. अचूक प्रमाणासहित न बिघडणारे रवा लाडूची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. तुम्हालाही तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.